नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कळमनुरी. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम जवळ आलेला आहे आणि या खरीप हंगामामध्ये आपल्याला बियाणे निवड हे अत्यंत महत्त्वाचे असते आणि जर आपलं बियाणे निवडामध्ये जर आपली चूक झाली तर आपल्याला उत्पादनामध्ये सुद्धा आपल्या घट येऊ शकते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण चांगल्या प्रतीचे बियाणे कसे निवडायचे आणि त्याबद्दल आपल्याला बियाणे खरेदी करताना काय काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण बियाणे खरेदी करतो तर हे बियाणे खरेदी करत असताना आपल्याला कृषी विभागामार्फत जे दुकाने मान्यता प्राप्त आहेत अशाच दुकानातून आपण खरेदी केली पाहिजे. बियाण्याची जेव्हा आपण निवड करत असतो त्या बियाण्याची निवड आपण प्रमाणित किंवा फाउंडेशनचे बियाणे बियाण्याची निवड आपण केली पाहिजे, कारण हे बियाणे चांगले तपासलेले आणि चांगल्या प्रतीचे बियाणे असते, त्यामुळे या बियाण्याची निवड आपण केली पाहिजे. मित्रांनो, बियाणे खरेदी करताना आपण ज्या बियाण्याची जी बॅग घेणार आहे त्या बॅगवर एक लेबल असते, त्या लेबलचं सुद्धा आपण वाचन केलं पाहिजे. त्या लेबलवर आपण त्या बियाण्याचे नाव, त्याचं वाण, त्यानंतर त्याचं उत्पादन व कालबाह्यता दिनांक, त्याची अंकुरणाची टक्केवारी, त्याच्यानंतर त्याचा बॅच नंबर, पॅकिंगचे वजन, कंपनीचे नाव व पत्ता, प्रमाणपत्राचा क्रमांक या सर्व गोष्टी आपण तपासल्या पाहिजे. मित्रांनो, याचबरोबर आपण योग्य अशा जातीची निवड करणे खूप आवश्यक आहे. आपल्या भागासाठी ज्या जातीची शिफारस कृषी विद्यापीठाने केलेली आहे अशा जातीच्या बियाण्याची आपण लागवड केली पाहिजे. त्यामुळे आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार जे वाण आपल्या जमिनीत येणार आहे अशाच वाणाची निवड करून त्या वाणाची आपण पेरणी केली पाहिजे. मित्रांनो, ही जे वाणाची निवड केली आपण ते बाजारातून आपण घरी घेऊन आलो ती बॅग, त्यानंतर सुद्धा त्यावर जरी आपण अंकुरणाची टक्केवारी दिलेली असेल तरी सुद्धा आपल्याला ती आपल्या घरी आणल्यानंतर सुद्धा आपण त्या बियाण्याची उगवण क्षमता ही तपासणे खूप आवश्यक आहे. बियाण्याची उगवण क्षमता कशी तपासायची त्याचे प्रात्यक्षिक दाखवलेलेच आहे, आपण तो व्हिडिओ सुद्धा आपण बघू शकता आणि त्यानुसार आपण ती उगवण क्षमता तपासून त्यानुसार आपल्याला बियाणं किती वापरायचं आपण अंदाज घेऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्या बियाण्याचे जे काही आपण बॅग खरेदी केलेली आहे त्या बॅगीचे आपण पक्की पावती ही घेणं खूप महत्त्वाची आहे, कारण जर भविष्यामध्ये जर समजा एखादा बियाणाच्या बियाणामध्ये काही दोष निघाला तर त्या दोष निघाल्यानंतर आपल्याला नुकसान भरपाई आपल्याला मिळवता येते. बॅगवर जो लेबल आहे तर त्या लेबलच्या खालच्या बाजूने म्हणजे बॅगच्या खालच्या बाजूने जर आपण ती काढून त्या बॅगमधलं बियाणं आपण पेरणीसाठी वापरायचे, ते बियाणं आपण वा-, पेरणीसाठी वापरायलो तर त्या बियाणामधलं आपण शंभर ते दोनशे ग्राम बियाणं हे त्या बॅगमध्ये तसंच ठेवून आपण जर समजा नुकसान जर झालं तर त्या त्याची नुकसान भरपाई मागता आली पाहिजे. मित्रांनो, हे जे बियाण्याची आपण जी निवड करणार आहोत, या बियाण्याची निवड करताना आपण कृषी विभागाशी संपर्क साधू शकता, आपल्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता किंवा आपल्या जवळच्या कृषी विज्ञान केंद्र किंवा कृषी विद्यापीठ यांच्याशी संपर्क साधून आपल्या जमिनीला कोणत्या बियाण्याची आपण लागवड केली पाहिजे याविषयी आपण तो सल्ला घेऊ शकता. मित्रांनो, आपण लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.